विशाल विजय छत्रे राहणार तुळजापूर आज पत्रकार परिषदेची जे टाईम आलाय माझ्यावर वीस दो, दोन दोन हजार पंचवीस रोजी तामलवाडी टोल नाकेल सापडला पर होता परंतु तुळजापूरमध्ये लो काही लोकांची नावं आली ते पस्तीस ते चाळीस लोकांची नावं आली पण माझ्या विरोधात सतत एक अर्ज देणार राजेंद्र डिगंबर माने यांनी तामलवाडी पोलिस स्टेशनला एक अर्ज दिला, हो दिला मती आर्जा आर्जा हो की विशाल छत्रेच्या ह्याच्यामध्ये नाव घ्या मग ती अर्ज दिला मग त्यामध्ये काय झालं आपली सुनील ढेपे धाराशिव त्याने माझी बातमी लावली त्या अर्जाच्या अनुषंगाने अर्ज तर काय लिहिली नव्हता पण तिने अर्ज घेतला आणि बातमी लावली की राजेंद्र दिगंबरमार यांचा स्फोटक जबाब म्हणून मग ती बातमी मला माझ्या मित्राने फॉरवर्ड केली मला विचारले काय बांधगड आहे तुझ्या विरोधात असा असा अर्ज आला तर मी विचारलं त्याला मी पुन्हा ढेपेसाहेबांना पोलिस डेशनला गेलो आणि तिथून सुनील ढेपे यांना फोन लावला किंवा तुम्ही बातमी दिले ही खरी आहे का आणि त्या बातमीमध्ये काय मजकूर लिहिला की विशाल छत्रीवर खून दरोडा आणि अजून असे गुन्हे टाकले त्यांनी तर माझ्यावर कुठलाही खुनाचा गुन्हा नव्हता आणि त्यांनी बा, बा, बातमी प्रसिद्ध केली सगळीकडे मी जे फोन यायला लागले मग मी त्यांना विचारलं किंवा तुम्ही खोटी बातमी का लावली तर त्यांनी मला उत्तर दिले मी माझ्या जो बातमीमध्ये लावलेलं नाही मला राजेंद्र माने यांनी जे अर्ज दिला आहे त्याच्यामुळे मी बातमी लावली ते एक झाला विषय पुन्हा नंतर चार तीन दोन हजार पंचवीसला बातमी लावली पाच चार दोन हजार पंचवीसला राजा माने यांनी अजून एक अर्ज दिला कोर्टामध्ये की विशाल छत्रीचं नाव घ्या हो म्हणून धाराशिव कोर्टामध्ये जिथे ही केस चालू होती तिथं मग तिथून पण त्या कोर्टानं त्याला हकलून लावलं पुन्हा नंतर मी तू मुंबईला माझ्या कामासाठी गेलो होतो मग तिथं अशीच एक मिटिंग चालू होती त्या मिटिंगमध्ये माझा फोटो काढला तिथून पुन्हा नंतर मला त्यांनी अजून एक बातमी लावली की, बात की आ, खासदार आणि पालकमंत्र्याला डावलून च मटका किंगला आमंत्रण असं कुठलं मला आमंत्रण नव्हतं पण त्यांचं म्हणणं होती मटका किंग तुमचं नाव कुठं घेतलं मी पण त्यामध्ये एक भावनिक निकलो होतील त्याचा मी ठेका घेतला होता थे ते ठेका घेतल्यामुळं त्याच्यामध्ये भाऊनिक लोळतील ठेका त्या मटका किंगला भाऊनिकल लोळतील ठेका देण्यात आला असा त्यांनी उल्लेख केला मग मा त्यांच्या माझी पुन्हा नंतर एक दिवशी फोनवर बोलाबोली झाली फोनवर त्यांनी मला म्हणले काय मिटवायचं असेल तर माझा माणूस येईल जब्बार म्हणून मग जब्बार आले मग जब्बार तर कि लागे मला मला हॉस्पिटलपाशी बोलविलं जब्बार शेखनं मला म्हणले ते साहेबांना सांगितलं ते करून टाका म्हणलं कोणचे साहेब तर सुनील ढेपे मग त्यांनी एक लाखाची मला मागणी केली मग एक लाखाची मागणी ला केल्यावर मी त्यांना आता पैसे सध्या नाहीत मग मी रिकाम हाताना जाऊ का म्हणून मला जब्बार शेख म्हणले म्हणलं माझ्या अकाउंटला एक पाच दहा हजार रुपये मी तुम्हाला अकाउंटवर मारतो तर त्यांनी मला काय सांगितलं तुमच्या अकाउंटवरून नको दुसरं कोणाच्या अकाउंटवर मारत असेल तर मारा मग मी एका किराण दुकानमध्ये माझ्या मा जवळच्या संबंधात तिथे गेलो आणि तिथून त्यांना पाच हजार रुपये त्यांनी ज्या नंबरला सांगितलं त्या नंबरला पाच हजार रुपये मारले पण तरी पण मला सारखं सारखं तुझं नाव घेईन तुला अडकविन म्हणून मला त्रास द्यायला चालू केला पण नंतर ही कालची तक्रार जी दिलेली आहे मी आता त्यांच्यावर काल गुन्हा दाखल झाला दोन तारखेला दोन एक दोन हजार सव्वीसला ती मी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला एस पी मॅडमला धाराशिवमध्ये दिलेला आहे आणि तीन महिन्यांनी ती कारवाई झाली आज मग तीन महिन्यांनी कारवाई झाली त्यांना आज अटक केली वाटतं काल आणि जाणून बुजून मला सारखं अडकून याचा प्रयत्न करत आहेत त्यांनी माझ्या ह्या संबंधात कुठलाही म्हणजे ह्याच्यामध्ये संबंध नाही माझ्यावर गुन्हे एवढे आहेत माझ्यावर अशा कारवाई झाली आहे खून आहे दरोडा आहे कुठलीही माझ्यावर केस नाही पहिल्या केस्या सगळ्यांनी निर्दोष झालेले आहेत बस उशीर का उशीर मी एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस ला त्यांना तक्रार दिलेली आहे तर पोलिसांनी तर उशीर केलेला आहे मी केलेला नाही ते मग आज का दाखल करून घेतली ते मग ते त्यांना माहित ना चौकशी मी त्यांनी वारंवार त्यांच्या एसपी मॅडम कड डीएसपी मॅडम ला वारंवार ह्याची चौकशी करत होतो मग त्या चौकशीमुळे त्यांनी मी तेवीस बारा दोन हजार पंचवीस ला सुद्धा अर्ज केलेला आहे चौकशी पूर्ण म्हणून मग त्यांनी त्यांनी काल गुन्हा दाखल केला नव्या महिन्यापासून जवळपास चार महिने व्हायला लागले चार महिने झाले माझ्या मागे तर वारदस्त कोणाचा असला असता राजकीय तर माझा त्या दिवशीच गुन्हा दाखल झाला असता त्या दिवशी काय पुरावे दाखल केलेत का के म्हणजे असं हो फोन पे गुगल पे सगळं त्यांना दाखवून दिलेला मी तवास पुरावे दाखल झाल्यावर काल गुन्हा दाखल हा काल गुन्हा दाखल हो बँक स्टेट बँकवर वगैरे त्यांना दिली मग चौकशी चालू होती डी एस पी ऑफिसला आपल्या धारा आपल्या तुळजापूरमध्ये मग तिथून मी सारखं रोज चाललो मग तिने चौकशी चालू आहे म्हणून चौकशी चालू मला खेळवत आणली तीन महिने बातम्या दिल्या नाही नाही मी बातम्या माझ्या विरोधात त्यांनी खोट्या लावल्यात आतापर्यंत त्यांनी बातम्या लावायला चालू केल्या आणि त्यांनी मला मागणी केली मी मटका किंग आहे तर माझ्याकडे केस पाहिजे के मटक्याची विशाल छेत्रा मटका किंग यांची म्हणजे खासदार आणि पालकमंत्र्यापेक्षा मी मोठा नाही त्यांना डावलून विशाल छत्रेला आमंत्रण अशी बातमी लावली मी नाही केली त्याच्यामध्ये सुद्धा अर्ज दिला मी जाऊ जे लावले त्यांना विचार त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आहे माझ्यापाशी ऐकू शकता हॅलो हॅलो बोला नमस्कार बोल बोला की साहेब तुमची बातमी जी समस्या कधी टाकली होती ड्रग्स प्रकरण भाग तीन आमदाराच्या आश्रय ड्रग्ज विक्री आजार पाठवली मी गुन्हा दरकार करायला आलो होतो त्याच्या काय केलं तुम्ही नेटवर्क अजून आणि ड्रग्स नेटवर्क गुन्हेगारी खूपच ऐका ना तुम्ही त्याच्यामध्ये काय लिखित केलं आहे मी तुमच्या जवळ कोणाचा कोणा नव्हता आहे मी नाही केलं त्याच्यात तुमच्या आहे ना त्याच्यातली बातमी पाहा ना कशात केलंय अहो ती लिखित टाकली का बातमी <यगल है> ते जुनी बातमी ती त्याच्यात आहे की ते जबाबामध्ये म्हटलेलं आहे ती नाही ना जबाबात याचा काय पुरावा द्या ना तुम्ही त्याचा मला आता जर खून दरोडा खंडणी आणि पुन्हा येऊन रेकॉर्डिंग झाल्यावर डे पी साहेब पाठवा म्हणले मला मग डे पी साहेबांच्या नंबरवर मी ती पुरावा टाकला नीट बघा झूम करून खून दरोडा खंडणी खुनाचा गुन्हा माझ्यावर कुठला नाही खंडणीचा नाही दरोड्याचा नाही जाणून बुजून मला त्रास पैशाच्या हेतूतून दिलेला दिला होता मागणी केली काय रेकॉर्ड फोन पे केलेला आहे मी त्यांना पाठवून दिलं त्यांनी मला बर्षिल ना पाच हजार पाठवायला त्यांचा माणूस आला आणि त्यांच्या नंबरवर पैसे घेतलेले पण तुम्हाला दाखवतो आणि मी त्यांना बातमी टाकली तर बातमी पाठवा मला पाटील त्यांनी ओके म्हणले खाली म्हणून काय ओके तर मला ब्लॉक केलं त्या दिवशी तुम्ही म्हणता राजेंद्र माने यांनी तक्रार दिली होती तक्रार दिल्यानंतर आहे कोणी उल्लेख करणार नाही ना तक्रार दिलेलीच नाही त्यांनी अर्ज दिलेला आहे त्या अर्जाच्या अनुषंग पोलिसांनी त्यांना पोच वगैरे दिलेली नाही कुठलीच आणि पोच न देताच ही स्फोटक त्यांच्यापाशी जवाब जा, असेल तर मला सांगा तुम्ही त्यांनी आता तुम्हाला कुठली बातमी दिली मी लिगली पाहिजे ना का मी अर्ज दिला असा काही पण तर लगेच बातमी लावली त्यांनी संबंधित तुम्ही तामिलवाडीचे साहेब पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याशी का इतर जॉब तर खोटा आम्ही जाऊन चौकशी केली तिथं नाही म्हणले आमचा काय संबंध काय काय सुद्धा काय सुद्धा नाही म्हणले आम्ही जेव्हा आमच्या प्रकरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रकरणात आम्ही कोणाचा जबाब घेणार नाही म्हणले असं तुम्ही कोणत्या भीतीपोटी पैसे त्यांना ट्रान्सफर केले काय कारण होत पैसे देण्याचं कारण म्हणजे सारखं मला भीती घालली मी तुला उचला मी चांगल्या चांगल्या दानालाय तुळजापूर चांगले चांगले माणसं मध्ये घातले पैसे नाही धाराशिव कोर्टामध्ये मला समोरच भेटले त्यांनी आणि समोरच बोलले आपण हे व्यवहार करण्याच्या अगोदर पोलिसांमध्ये तक्रार वगैरे दिली होती का मला पैशासाठी असे त्यांनी हे करतायत त्रास देत आहेत नाही नाही मी तक्रार दिली पहिल्यांदा पुन्हा नंतर त्यांनी काय केलं मी, मी एक तक्रार दिली त्यांनी थांबलेलं प्रकरण पैसे दे मला मिटवून टाकतो पण माझ्याकडे पैसे नाही म्हणून आपली मागणी काय की आज जे मी अर्ज दिला होता एस पी साहेबांना त्यांनी आज त्याच्यावर कारवाई केली आहे योग्य त्यांना मला न्याय द्यावा त्यांनी तुम्ही खटल्यावर दाखल करणार हा करणार आहे त्यांच्यावर बदनामीचा खटला दाखल करणार आहे मी आणि पुन्हा नंतर दिल्लीला सुद्धा मी त्यांची कंप्लेंट केलेली आहे त्यांच्या ह्याच्यावर चॅनलवर ती पण आहे मार्ग त्या दिवशी मी त्यांना चुकीच्या बातम्या लावते म्हणून मी दिल्लीला कंप्लेंट केलेली त्यांची ऑनलाईन आणि त्यांनी मला पुन्हा काय म्हणले की आता जाऊ द्या मिटलय तुम्ही सांगाल तशी बातमी लावतो हो मी ती जी रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे सध्याला म्हणजे तुम्ही म्हणाल तशी बातमी हो लावतो तुम्ही जाय करा डिलीट जा आणि जी बातमी टाकली त्याची आयडी म्हणजे त्यांची स्वतःची असते त्यांनी रेकॉर्डिंग मध्ये काय म्हणते राजा मानेने डिलीट केली असं कसं होऊ शकतं तुमची बातमी आणि त्यांनी पण सुपारी किती घेतली यांची समाजसेवकांची

काय करतो दाखवायची मला आणि त्या बातमीतून डिलीट केलं आणि मला विचारतील कुठे बातमी टीशन पाठव करायच तुम्हाला काय आता नाही म्हटलं तर आता सगळेजण ऐका त्यांनी काय म्हणतील पत्रकार आहेत आता झालं गेले मिटलं तुम्ही मला जशी सांगाल तशी बातमी लावतो

आणि त्यांनी माझ्याकडून पैसे घेतलेला माझ्या पुरावा आहे फोन पे केलेला ती सुद्धा दाखवी तुम्हाला मी तुम्हाला ती पैसे जाहिरात स्वरूपामध्ये मागतले का फक्त बातमी तुमच्या विरोधात लिहायची मागवले नाही जाहिरात स्वरूपात मागायला मी नेता नाही मी शेतकरी आहे मी कुठला नेता का रेकॉर्डला बघा मी कुठंच नाही म्हणून मला जाहिरात द्यायचा संबंधच नाही त्यांना त्यांनी मला पैसे मागितले मग माझ्या बातम्या लावायला पैसे घेऊनच बातम्या लावले नाही विशाल काय मटका किंग म्हणून लावली खासदाराला आणि पालकमंत्र्यांपेक्षा मी मोठा आहे बर त्यांनी जर म्हणले आता आमच्याकडून नजर चुकीच आहे माफी मागितली तर तुम्ही विषय क्लोज नाही नाही माफी मागायचं मी एवढा मोठा आता पत्रकार सगळे तुम्ही मला कधी माझे नाव मला माहिती नाही ओळखत का पण पर... तिने चुकीचं माझ्यावर केलं दुसऱ्यावर कोणावर करून काय चुकी त्यांनी बोलले तर काय माझ्या माझे काय दुश्मन बांधायला बांधणं त्यांचा माझा बांधायला बांधा का त्यांचा पण त्यांनी मला किती त्रास झाला ते माझ्या मला एकट्याला माहिती आहे तेवढं मोठं प्रकरण होतं ड्रग्जचं त्या प्रकरणात माझं नाव गावण्यासाठी राजा मान्याला हाताशी धरून सारखं माझं नाव मटकाकी म्हणजे मटकाकी माझ्यावर केस तर नाही मग माझी बातमी लावली का मी त्यांना ते सुद्धा विचारलं मी मटका किंग नाही मग तुमच्यावर माझ्यावर एक केस असेल तर दाखवा लावा तुम्ही बातमी तर मग तुमचं नाव कुठे घेतलं मी तर भाऊनी कल्लोतील त्याचा ठेका मी घेतलेला आहे मग त्या मटका किंगला भाऊनी कल्लोतील त्याचा ठेका दिला असा त्यात उल्लेख आहे ते पण अर्ज मी आले की दुसऱ्या दिवशी दिला बातमी लावल्या लावले आणि तुम्ही बातम्या लावायची पद्धत सगळ्यात चुकीच्या बातम्या एखाद्यानं बातमी दिली माझ्यावर खून आहे का लगेच खून त्याशी विचारते डेट मारायला लागले मला दिसायला लागले सगळं बघा माझ्या खून कुठे लिहिलाय मी स्क्रीनशॉट मारून करत त्यांना सहा वाजता टाकलाय आणि आठ वाजता डिलेट केला त्यांनी माझं एवढंच म्हणणं की त्यांनी अशा चुकीच्या बातम्या लावून आणि प्रशासनावर आता जी त्यांच्यावर कारवाई केली आहे ती योग्य आहे ढेपे यांच्या व्यतिरिक्त अजून कुणी तुमच्या कुणी पत्रकार पैसे मागितले नाही कुणीच नाही कुठल्याही पत्रकारानं मला पैसे मागितलेले नाहीत आणि कुठल्या पत्रकारचं मी संबोधन म्हणजे मी काय राजकीय नाही माझ्यावर फक्त पी साहेबांनी एवढंच केलं तेरा आहेत चौदा आहेत पंधरा आहेत सतरा आहेत राजेंद्र दिगंबर माने आज दहा वर्ष झालं माझ्या चुकीचे अर्ज देतो खोट्या केसेस करतो त्याच्यासोबत आता ते काय सलमान खान सारखा एक मोठा काय हरण मारलं होतं हा ते स्वतः तडीपार आहे हा जिल्ह्यातून त्याच्या मुलांनी एमपीडी लागली होती मुंबई मुंबई जेलला घातलं होतं त्याला औरंगाबाद जेल किती दिवस तर त्याला दाबून ठेवलं होतं तिथं आणि ती माझ्यावर आरोप करणार चला